राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अलीकडील वित्तीय धोरणाच्या विरोधात चौदा जुलै रोजी परमिट रुम वाईन शॉप बंद ठेवण्याचा निर्णय बार असोसिएशनने घेतला. याबाबत छत्रपती संभाजीनगर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष जयराम सोळुंके यांनी अधिक माहिती दिली आहे.
परमिट रूम हे महाराष्ट्रभर उद्या चौदा तारखेला पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या असोसिएशनने घेतलेला आहे. आहार असोसिएशन आमचे राज्य लेवलला काम करते आणि महाराष्ट्र फेडरेशन आणि त्याचबरोबर आम्ही औरंगाबाद हॉटेल असोसिएशन काम करते.
आणि महाराष्ट्र फेडरेशन.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने यावर्षी परमिट रूमच्या फीजमध्ये
प्रशांत
पंधरा टक्के म्हणजे ऐंशी हजार रुपये वाढ केलेली आणि ती रक्कम आता नऊ लाख
पन्नास हजार पाचशे नऊ लाख पन्नास हजार पाचशे.
नऊ लाख पन्नास हजार पाचशे इतकी वर्षाला ॲडव्हान्स फीस भरावं लागते, तेव्हा परमिट रूमला लायसन मिळतं चालवायला वर्षभर. अशा परिस्थितीत गव्हर्नमेंटचा पाच टक्के यावर व्हॅट होता, तोच अन्यायकारक होता. परंतु या वर्षी गव्हर्नमेंटनी व्हॅटमध्ये देखील डबल म्हणजे पाच वर पाच म्हणजे दहा टक्के व्हॅट लावायचा निर्णय घेतला आणि अशामुळं या हॉटेल व्यावसायिकांना खूप मोठा अन्यायकारक असा हा भाग निर्माण झालेला आहे. याच वर्षी दारूवर शासनाने साठ टक्के एक्साईज ड्युटी वाढवलेली, जी की दहा पंधरा टक्के वाढवणं या अगोदर असं घडत होतं, पण यावेळेस मात्र साठ टक्के वाढवलेली आहे. आणि यावरून आज परिस्थिती अशी झालेली आहे की सामान्य गिरायकाला, सामान्य जो परमिट रूमचा ग्राहक आहे याला हे परवडेनासं झालंय आणि त्यामुळे या व्यवसायावर खूप मोठा अन्याय होतोय.
बंद पुकारण्याच्या, महाराष्ट्रभर बंद पुकारताय, बंद पुकारण्याच्या
त्या अगोदर आमचं आहारचं जे राज्य लेवलला काम पाहणारं जे असोसिएशन पदाधिकारी ते आणि प्रत्येक जिल्ह्याच्या असोसिएशनचे पदाधिकारी हे सगळे एकत्र येऊन अनेक वेळेस, एक नाही आज अनेक वेळेस महाराष्ट्राचे जे एक्साईजचे कमिशनर असतील, संबंधित अधिकारी असतील, मन-, मंत्री महोदय असेल, मुख्यमंत्री असतील, या खात्याचे मंत्री असतील, यांना अनेक वेळेस अशा भेटी घेऊन विनंती केलेली आहे. त्यांना हे सगळं समजून सांगितलेलं आहे की या व्यवसायावर याचा काय परिणाम होतो आणि किती अन्यायकारक होतोय हे सगळं सांगितलेलं आहे.
एक दिवसाच्या बंदमुळे महाराष्ट्राचा किती महसूल बुडू शकतो?
महाराष्ट्राचं याच्या यानं जर केलं तर एक हजार कोटी एक दिवसाला हे शासनाचं नुकसान होऊ शकतं.
एक हजार कोटी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये किती परमिट रूम आहे?
छत्रपती संभाजीनगरवर तीनशे तीनशेच्या जवळपास आहे.
शहराचं कॉर्पोरेशनचे लिमिट्स मध्ये.
महाराष्ट्र राज्य आपल्या एका पदाधिकाऱ्याने आता सांगितलं होतं, महाराष्ट्र राज्य.
बरोबर आहे, अगदी खरं आहे की इतर राज्यामध्ये या व्यवसायाकडं एक वेगळ्या दृष्टीनं आणि पूरक असा सरकारचा दृष्टिकोन असतो, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये या व्यवसायाकडं पूरक म्हणून तर सोडा, पण अन्यायकारक भूमिका घेतल्यासारखा आज परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
हा
मागण्या मान्य नाही झाल्या.
हा जर आता मागण्या मान्य व्हावी ही आमची विनंती आहे, कारण यावर अनेक असे लाखो कामगार काम करतात, त्यांचं उदरनिर्वाह याच्यावर आहे आणि सरकारला देखील खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पन्न मिळतं, पण याची जाण सरकारला आहे असं आमचं म्हणणं आहे. परंतु जर सरकारनं याच्यावर काही मार्ग काढला नाही तर एक तर हे परमिटधारक याच वर्षी पंचवीस टक्के जवळपास लायसन घेणं सोडून दिलं लोकांना, पुढे लायसन फी भरण्याच्या मनस्थितीत हे व्यावसायिक राहणार नाही, ही परिस्थिती होईल आणि त्यामुळे हा व्यवसाय मोडकळीस येईल, सरकारचं करोडो अब्जावधी रुपयाचं नुकसान होऊ शकतं अशी आमची भावना आहे.
काय नाव?
आपलं नाव? जय.
माझं नाव जयराम साळुंके.